तर मित्रांनो, जय हरी माऊली. तुकाराम महाराजांची पालखी मी जिथं थांबलो आहे त्या ठिकाणी समोर दिसतंय, त्या ठिकाणी एक 10-15 मिनटात येणार आहे. आणि माऊली कुठं राहतात तर त्या विषयावर आपण बोल. तर का मित्रांनो, माऊली माऊली कशी, माऊली कुठले आहे तुम्ही?
काझड, काझड.
अगा काझड बारामतीकर. तर ते कुठचे माऊली आहेत. माऊली, तुम्ही किती वाजता निघाला होता बरं आकुर्डीवरून?
आकुर्डीवरून सकाळी निघलो होतो की 6 वाजता.
6 वाजता निघाले. तुम्ही इथे किती वाजता आले बरं?
हे आलो की बरोबर हा, 7 वाजता.
7ला.
बघा, म्हणजे आकुर्डीवरून 6 वाजता निघून 7 वाजता आले, म्हणजे कमीत कमी त्यांना 13 तास लागले.
ऐका, ह्याला म्हणायचं वारी.
हां हां ह्याला म्हणतात वारी.
ऐका ऐका.
बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही ऐका, तुम्ही काय करता माहिती का?
हां हां
तुम्ही सकाळी 7ला सर्व माऊली चालत येतात.
येतात, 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 बरोबर.
बरोबर, काय चुकीचं आहे का?
नाही, बरोबर आहे, बरोबर.
हा, आणि तुम्ही काय करता माहिती का? तुम्ही डायरेक्ट हिथे येता आणि हिथं आल्यानंतर म्हणता माऊली असं झालं तसं झालं, ही जमत नाही.
हां हां नाही नाही, कसं असतं माहिती आहे का माऊली, ज्या ज्या नशिबात असतं त्याची वारी घडती.
त्याची वारी घडते. घडती, मी म्हणतो की, मला कळतंय ना.
म्हणजे मी 15 दिवस लागते समजा पंढरपूरला जायला, परंतु ज्या कामानिमित्त माणसं येतात, माऊली येतात, मी यांच्याबरोबर आता त्या माऊलींच्या बरोबर 3 ते 4 तासच संवाद साधणार आहे आणि मी परत जाणार आहे. परंतु मी माऊली म्हणजे छोटासा का होईना, तिळाचा तीळ म्हणता येईल.
हा, एक तीळ सात
एक तीळ साजाने खाल्ला होता तसा हे 15 दिवसातले थोडासा तीळ मी यांच्या तिळामध्ये सहभाग झालोय आणि ह्या दिंडीचा सहभाग घेतलाय.
तसा तीळ ऐका, वारी कशी करावी, रामकृष्ण हरी जय हरी. वारी कशी करावी माहिती का? ज्या वेळेस आपण प्रस्थानला जातो देहूला, बरोबर,
बरोबर. देहू म्हणा, आळंदी म्हणा,
देहूला आपण ज्यावेळेस प्रस्थानला जातो त्यावेळेस आपण स्वतः प्रस्थानला जायचं.
जायचं.
त्यावेळेस आपण ज्यावेळेस वारी प्रस्थान होतं त्यावेळेस एक दिवस पालखी तिथं वाड्यात मुक्कामाला राहते.
राहते.
दुसऱ्या दिवशी हल्ल्यानंतर आपण प्रस्थान पालखी मोहरा निघाल्यानंतर आपण काय करायचं माहिती का? आपल्या स्वतःच्या हिमतीवर आपण वारी करायची.
वारी करायची.
त्याला म्हणायचं वारी.
वारी, बरोबर आहे. नाही नाही नाही, बरोबर आहे.
स्वतःच्या हिमतीवर जेव्हा वारी करेल त्याला म्हणायचं वारी.
वारी.
आता तुम्ही काय करता, गाडीत बसायचं, टांगड्या फकवायच्या, ही टंगडी फकवायची, ह्याला काटळा आला, आणि दुसऱ्याला म्हणायचं मला जेवण घेऊन ये, ह्याला वारी म्हणत नाही.
नाही.
दादा, आम्हाला कमेंट भरपूर येतात की बाबा तुमच्यात अशी माणसं तुम्ही घेऊ नका. धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी.
तर जय हरी माऊली.
आता ते माणसाला जातंय.
तर जय हरी माऊली. तर मित्रांनो, जय हरी माऊली. तर ह्या माऊलींनी सांगितल्या पद्धतीने वारी कशाला म्हणतात ह्या व्हिडिओद्वारे तुम्ही बघा.
कशाला म्हणतात? ओरिजिनल ओरिजिनल जो वारी करतो ना त्याला वारीची सांगायची गरज नाही.
नाही.
आणि तुम्ही काय म्हणता माहिती का, आम्हाला पण कमेंट भरपूर येतात.
येतात.
मामाला येतात, आमच्या बाच्याला येतात. आता माझा बाचा कोण आहे तुम्हाला तर सगळ्यांना माहिती.
बरोबर.
बरोबर.
ओरिजिनल खरं त्याचे मालक माझा भाचा आहे.
भाचा आहे.
पण आम्ही मामा, बाच्यापेक्षा मामा मोठा असताना बाच्यासाठी म्या एवढी मोठी गाडी आणली आणि सगळी सिस्टीम त्या गाडीमध्ये केली, पण मामाचा कोणाला बी त्रास नाही. आणि तुम्हाला जर बघायचं असलं तर तुम्ही ह्या दोन माणसाला विचरा.
नाही, नाही. विचरा, बरोबर आहे.
हा, विचरा, डायरेक्ट विचरा.
नाही. जय हरी माऊली.
आज तुम्हाला सांगतो, सकाळी आम्ही रात्री 10:30 वाजता आकुर्डीमध्ये मुक्कामाला गेलो.
गेलो, बरोबर.
गेल्यानंतर आम्हाला तिथं आम्ही जेवण केलं, बरोबर. जेवण केल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आमचे ही महाराज आहेत, मग महाराजांचे त्यांच्या सॉरी, वर्गमित्राच्या आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर त्यांनी आम्हाला राहायचं ठिकाण दिलं. मग ठिकाण दिल्यानंतर मग त्यांनी आपण सकाळी किती वाजता हल्लो?
6 वाजता.
6 वाजता हल्लो. मग 6 वाजता हल्ल्यानंतर आम्ही डायरेक्ट तुम्ही चालत आला, बरोबर. आता माझी गाडी असल्यामुळं मला गाडी चालवणं भाग आहे.
बघा, नाही नाही, गाडी आलीच पाहिजे ना कोणतरी.
बरोबर? मी काय कोणाला दोष दिला? मी वारी बंद केली?
नाही, बरोबर.
अजिबात नाही करायची, वारी बंद करायची नाही. वारी ज्या वेळेस बंद होती, तो ज्या माणसात, चार माणसात जो माणूस वागत नाही ना, त्याची वारी बंद होती.
बंद होती. जय रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.